धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका, बिरसा फायटर्स आक्रमक. दराफाटा ते म्हसावद रस्ता 4 महिन्यातच उखडला, 5 फूट खड्डे. शहादा ते धडगाव मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार हेमलता शितोळे पाटील यांना काळ्या यादीत टाका व रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करा, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून कार्यकारी अभियंता व उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, दारासिंग वळवी, एकनाथ भिल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद या रस्त्याचे 4-5 महिन्यांपूर्वी सौ हेमलता शितोळे पाटील या ठेकेदारामार्फत काम करण्यात आले होते. 6 महिनेही झाले नाहीत, या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झाला आहे. 2-3 महिन्यातच रस्ता उखडत असेल तर किती निकृष्ट काम संबंधित ठेकेदाराने केले आहे. सदर ठेकेदाराची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी बिरसा फायटरच्या वतीने करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शहादा.
धडगाव ते शहादा या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावदपर्यंतचा रस्ता अत्यंत खड्डेमय व धोकादायक झालेला आहे. या रस्त्याचं काम 6 महिन्यापूर्वी ठेकेदार सो हेमलता शितोडे पाटील यांनी केलेलं होतं. हे काम एवढं निकृष्ट दर्जाचं करण्यात आलेलं आहे की हे काम केवळ 5-6 महिन्यातच पूर्णपणे उखडून हा रस्ता अत्यंत धोकादायक झालेला आहे, पूर्णपणे उखडलेला आहे. या ठेकेदाराला ठिकठिकाणी रस्त्याची कामं दिली जात आहेत. रस्त्याची कामं यासाठी देण्यात येऊ नये की रस्ता जो वर्षानुवर्षे टिकला पाहिजे तो रस्ता जर 2-3 महिनेही टिकू शकत नसेल तर केवढ्या निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने केलं असेल हे आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारचे हे ठेकेदार हे अशा या रस्त्यांच्या कामामध्ये काटकसरीने कामं करतात, डांबर कमी वापरतात, त्यामुळे रस्ता 2-3 महिन्यातच उखडून जातो. हा रस्ता शहादा ते धडगाव अशा 2 तालुक्यांना जोडणारा मुख्य मार्ग असल्यामुळे या रस्त्यावरती वाहनांची मोठी वर्दळ असते. प्रवासी वाहनधारक मोठ्या प्रमाणात या मार्गाने जात असतात. या मार्गाने दररोज ST महामंडळाच्या बससुद्धा जात असतात. अक्षरशः या रस्त्यावरती प्रवासी हैराण झालेले आहेत. लोकांचे अपघात होत आहेत, टू व्हीलरवाल्या लोकांचे अपघात होत आहेत, दुखापत होत आहेत. अत्यंत भयभीत अशा अवस्थेमध्ये येथे प्रवास लोक करत आहेत. जीव मुठीत घेऊन लोक प्रवास करत आहेत. गरोदर माता, आजारी लोक, वयस्कर लोकांना या मार्गावरून प्रवास करताना नकोसं वाटत आहे. म्हणून हा जो रस्ता आहे हा तातडीने पुन्हा दुरुस्ती करण्यात यावा, डांबरीकरण करण्यात यावा, खडीकरण करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि या ठेकेदारावरती, ज्या ठेकेदाराने हे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्या ठेकेदारावरती, त्या ठेकेदारांच्या काळ्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात यावं अशी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे, जेणेकरून या ठेकेदाराला भविष्यात पुढील कोणत्याच प्रकारची रस्त्याची कामं देण्यात येऊ नये अशा पद्धतीची आमची मागणी आहे. हा रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या 8 दिवसात आम्ही या विरोधामध्ये बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.